मिरज शहरामध्ये हजरत बहुद्दीन अन्सारी उर्फ खाकी लंगोट बंद बाबा यांचा उरूस उत्साहात संपन्न. 3 दिवस वेगवेगळ्या कार्यक्रमांमुळे भागात उत्साह व धार्मिक वातावरण, हजारो भाविकांनी लाभ घेतला. मिरज सिटी पोलीस स्टेशन मागे गुरुवार पेठ येथे उरूस उत्साहात संपन्न झाला. दिनांक 9 फेब्रुवारी रोजी लहान मुलांचा धार्मिक कार्यक्रम, प्रवचन आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख पाहुणे प्रख्यात वकील ॲडव्होकेट इर्शाद पालेकर, अकाउंटंट मुराद पटेल, इकरा शाळेचे संस्थापक मोहसिन हंगड, जिल्हा परिषदेचे निवृत्त अधिकारी फिरोज शेख, दर्गा खादिम जमातचे असगर शरीक मसलत यांच्या हस्ते लहान मुलांना मेडलचं वाटप करण्यात आलं. दिनांक 10 फेब्रुवारी रोजी कव्वालीचा प्रोग्राम संपन्न झाला. सांगली जिल्ह्याचे प्रसिद्ध कव्वाल इर्शाद कादरी यांचा कव्वालीचा प्रोग्राम झाला. या कव्वालीच्या प्रोग्रामला माजी महापौर मैनुद्दीन बागवान, बशीर मनेर, उद्योजक इम्रान तांबोळी, अस्लम पिरखान, चांद निशानदार तसेच शहरातील बहुतांश समाजसेवक उपस्थित होते. दिनांक 11 फेब्रुवारी रोजी महिलांचा इस्तिमा धार्मिक मेळावा झाला. इस्लाममध्ये महिलांचे स्थान आणि आजकालची आई बहीण यावर हाफिजा अलिमा आपा चिस्ती निजामी अमननगर यांचे प्रवचन झाले. या कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमाचे नियोजन तोफिक कोतवाल, इम्रान कोतवाल, जाकीर कोतवाल, जहीर मुजावर, तोफिक भंडारी तसेच हजरत अली अब्बास आलमदार मोहरम मंडळ व गुरुवार पेठ फ्रेंड सर्कलचे सर्व सदस्यांनी सदर कार्यक्रमाचे आयोजन केलं व परिसरातून व मिरज शहरातून त्यांचे कौतुक होत आहे. उर्साच्या निमित्ताने असे कार्यक्रम कायम होत राहोत अशी परिसरातील नागरिकांनी इच्छा व्यक्त केली. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक नजीरभाई शेख, मिरज.
चाहती हूँ. मुझे उम्मीद है कि आप सब लोगों मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में सब तो लिख दिया है अल्लाह पाक ने कुरान में. हज़रत गिरामी, मुअज़्ज़िज़ सामईन, हम सबके प्यारे नबी हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह के आखिरी पैगंबर रसूल है, जिनके बाद ता क़यामत किसी तरह का कोई नबी व रसूल नहीं आ सकता. आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ज़ात अक़दस को खुदा ने रहमतुल आलमीन बनाकर भेजा और जब कुफ्र व शिर्क.
के अंधेरे में इंसानियत राह हक से दूर हो चुकी थी, तो अल्लाह ताला ने आपको हिदायत का आफ्ताब व महताब बनाकर दुनिया में मबूस किया। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान इतनी।
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.